अधिनियम दोन हजार चौदा मधल्या नियम नऊ प्रमाणे कारखान्याने इलेक्शन लागण्यापूर्वी एक वर्ष अगोदर कारखान्याच्या बायलॉज प्रमाणे नियम सहा असेल नियम नऊ असेल सोळा असेल त्याप्रमाणे जे क्रियाशील वीस गुंठे आहे का चाळीस गुंठ्या आहे का कोण शेतकरी ऊस घालतो का नाही घालतो ते बायोलॉज एक्झिस्टिंग असल्याप्रमाणे त्यांनी ड्राफ्ट मतदार यादी तयार करून द्यायची असते ती मतदार यादी चार चार हजार जर तुम्ही मतदार यादीमध्ये सभासदांच्या वारसाची नोंदी करणार असाल तर ती आव्हानित केली गेली होती आणि नंतर मग त्याला स्कोपच राहिला नाही हा मुद्दा महत्वाचा आहे फक्त नफा तोटा अग्रीमेंट प्रमाणे काय होता आणि सीबीसी गाईडलाइन प्रमाणे टेंडर काढले होते का नव्हते काढले ज्यावरची नियुक्ती करताना तेव्हा टेंडर न ती नियुक्ती केली होती का नव्हती हा देखील महत्वाचा आहे सभासद आलीच नाही तर कुणाला सभासद करून घ्यायला भोसले साहेबिप्रेस भोसले साहेबांना जरा माझ्या घरात एक चुलती वारत झालेली आहे दहा वर्ष झालं मयेत आहे पण तिच्या नावा कोणाचं नाव शेअर करायला शिल्लक जमीनच नाही आमची ती गेले दहा वर्ष झालं दहा वर्ष का असा बाई भगवान बेलदार कि माझी चुलती मयत झाली घरात शिल्लक शिल्लक नाही तुम्हाला आम्ही तुम्हाला माहिती आहे आम्ही तुमचा सन्मान करतो पण एक गोष्ट लक्षात घेण्याची आवश्यकता आहे आज या ठिकाणी श्रीमंत रामराजे साहेब आहेत आमदार दीपकराव चव्हाण आहेत रघुनाथ राजे आहेत हे आम्हालाही माहिती आहे तुम्ही काय सांगताय आम्ही काय एक संस्था चालवतोय का तुम्ही संस्था चालवता तुमच्या संस्थेमध्ये मयत सभासद नाहीत असं तुम्ही सांगा आहेत का नाही सोसायटीत मग आता काहीतरी ओघ करण्यात अर्थ नाही बसले साहेब उगाच चुकीचा भाऊ करू नका तुमच्या सोसायटीत नाही उठून सांगा एकही माहीत सभास नाही हे बघा तुम्ही म्हणजे सभासदांचं तुम्ही चुकीचं सांगताय सगळं असं नाही हे बघा एक गोष्ट लक्षात घ्या आपण कारखाना चालवायला देत असताना आपला आणि श्रीराम जव्हार ही भागीदारी आपण केलेली आहे आपण हा चालवायला दिला नाही भागीदारी तत्वावर चालतो एखाद्या वेळेला त्यांना त्याची कल्पना नसा दुसरी गोष्ट आपण त्याचं डिस्टलरी आणि कारखान्याचं भाडं आपण साडेचार ला साडेचार कोटी रुपये ठरवलेलं आहे त्याचं कारण असं आहे की आपल्याला एफआरपी पेक्षा अधिक भाव पाहिजे श्रीरामला फायदा करून त्याच्यावरती टॅक्स भरावा लागतो पैसे कोणाला मिळायला पाहिजेत सभासदाला मिळायला पाहिजेत त्यानुसार तो भाडे करार आहे आणि त्याचबरोबर आमची ती येणी देणी आहे ती ह्या संपूर्ण पंधरा वर्षाच्या करारामध्ये ही संपूर्ण शून्य झाली पाहिजेत अशा प्रकारचा त्या ठिकाणी तरतूद करण्यात आली पंधरा वर्षांनी ते जातील त्यावेळेला श्रीराम कारखान्यावरती एक रुपयाच सुद्धा त्यांचं येणं देणं किंवा कुणाच येणं देणं राहणार नाही अशा प्रकारचा कॅश फ्लो त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे हा विषय क्लिअर झाला भोसले साहेब झाला का क्लिअर ह्या ठिकाणी श्रीरामचा फायदा करायला करार केलेला नाही कुणाचा फायदा करायला केलाय हा कुणाचा केलाय कामगारांचा आमचा करायला गेलाय तर तेच म्हणतात सभासद आणि कामगार दुसरा मुद्दा असा आहे एक तर तुम्ही जे म्हणताय भोसले साहेब की तुम्ही मयत सभासदांची नावच काढून टाकली मतदार यादीतून ती कमी झाली भाग भांडवलाच्या यादीमध्ये ती कधीच कमी होऊ शकत नाहीत दोन यादी आहेत मतदार यादी म्हणजे शेअर होल्डर्सची यादी नव्हे ती मतदार यादी झाली त्याच्यावरती तुम्ही ऑब्जेक्शन उब, घेतलं त्याच्यावरती काही कमी झाली वाढली तो मतदार यादीमध्ये झाला भाग भांडवलदारांची यादी आहे त्याच्यामध्ये तुमचा शेअर अपूर्ण जरी असला तरी नाव त्यांचं भाग भांडवलदारांच्या यादीमध्ये राहणार अपूर्ण म्हणून थोडं शेअर पडणार आता त्या ठिकाणी त्यांचा जो मुद्दा होता की अनेकांचे भाग भांडवल त्या ठिकाणी पूर्ण नाही वस्तुस्थिती आहे ही आज आहे का अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे आणि याच्याकरता आपण कधीही कुठल्याही निवडणुकीमध्ये केवळ शेर्स अपूर नये म्हणून त्याचं नाव बाजूला काढलेलं नाही हे बरोबर आहे का चुकीचं आहे डॉक्टर आणि आता शासनानेच निर्णय घेतलाय की भाग भांडवल जरी अपूर असलं तरी त्याचा मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी राहणार हा शासनाने घेतलेला निर्णय ह्याच्या नंतरचा जो विषय आहे की मयत सभासदा जे असतील त्यांच्या वारसांच्या नोंदी ही जबाबदारी भोसले साहेब कोणाची जबाबदारी आहे आमची जबाबदारी आहे पण माहिती कोणी द्यायची आम्हाला शंभर टक्के जबाबदारी आमची आम्ही नाकारत नाही माहिती कोणी द्यायची काय आम्ही जाऊन घ्यायची आहे घरोघरी मग हे तुम्ही क्लिअर करत नाही तुम्ही ज्या वेळेला आरोप करता त्यावेळेला हे क्लिअर पाहिजे तुम्ही काय आरोप नाही करत आहे कसा तुम्ही तुम्ही द्या हे चुकीच सांगतायत की कारखान्याची जबाबदारी निश्चित आहे तुम्ही आमच्याकडं कागदपत्र द्या आम्ही काही घरी जाऊन कुणाला विचारू शकत नाही डॉक्टरांनी सांगितलं त्याप्रमाणे तुमच्या घरी अशी दुःखद घटना घडली आहे का आपण नाही विचारू शकत आणि मला केवळ सहकारातलं नव्हे कॉर्पोरेट तुम्हाला सांगतो आपल्याला माहिती द्यावी लागते की हा शेअर होल्डर मयत आहे त्याचा मी नॉमिनी आहे माझी केवायसी द्यावी लागती त्यावेळेला माझी तिथं नोंद होती आहे का नाही काय आम्ही आमच्याच सुमोठो करायचं सुमोठ करायचं काम सिस्टम प्रमाणेच करावं हो लागणार सुमोटो हे कर, करता येत नाही आणि सिस्टम प्रमाणे दोन हजार दोन पासून तुम्ही एक इथं उद उभं राहून कुणी सांगा की आम्ही कालच्या मीटिंगपर्यंत की मीटिंग आम्ही वारसाची नोंद करायचं कुणाला अडवलेलं आहे एकही कुणी सांगा भोसले साहेब सांगू शकता की एक केस सांगायची रितसर कागदपत्र आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही त्याची नोंद करायला अडवलेला आहे रितसर कागदपत्र आहेत आणि आम्ही त्याला सभासद म्हणून घ्यायला नाकारलेला आहे एका आपला वाद होतो की ह्याला करू नका आपण म्हणतो आपल्याला भाग बांधव मिळते कशासाठी तुम्ही थांबत पाहिजे उद्या त्याला सभासद आपण कुणालाच अडवलेला नाही आणि दोन हजार दोन पासून आज तागायत आम्ही एकही कुसळी सभासद केलेला नाही आणि त्याच्या पुढं जाऊन सांगतो त्याच्या पुढं जाऊन सांगतो रामराजांच्या कृपेमुळे आता कुसळी सभासद राहिलेला नाही भागामध्ये जे सभासद होते ते त्यांचाही ऊस आता येतो त्यामुळं कुसळी सभासद हा विषय फलटण तालुक्यातून नामशेष झालेला आहे त्यामुळं बोगस सभासद करण्याचा प्रश्नच येत नाही आणि कारखाना कोणी काढला ज्याप्रमाणे आम्ही पुढं चाललोय कशासाठी आम्ही हे करणार करण्याची आवश्यकताच नाही आहे कारखाना चांगला चालावा एवढाच त्याच्यामध्ये आमच्या सर्वांची सद्भावना आहे मी कित्येकदा त्या ठिकाणी सांगतो या कारखाना डॉक्टर तुम्ही संचालक मंडळ जुन्यातले सगळे त्याला साक्षीदार आहेत मला वाटतं काका सुद्धा होते की आता हे काय आमच्या चालत नाही आम्हाला सल्ला काय मिळाला की आता हे नाही कुणी दिला काय दिला मी सांगणार नाही आता तुम्ही हे लिक्विडेशनमध्ये काढा आणि मग परत घ्या लिक्विडेशन मध्ये काढा आणि परत घ्या रामराजे एकमेव म्हणाले आजोबांनी काढलेला कारखाना आहे शिवायरायांनी काढलेला कारखाना आहे मी अशेपर्यंत माझ्यावरती मी काय तो ब्लेम येऊन देणार नाही लिक्विडेशन मध्ये काढला म्हणजे आता तुम्ही सांगितलं फोटो नाही एवढं एवढी तु, तु, तुमची त्यावरती प्रतिक्रिया आहे त्याही करता दिलगिरी व्यक्त करतो पण ती प्रतिक्रिया मग काय आली असती महाराज साहेबांनी काढला आणि मध्ये नातवाने काढ काही झालं तरी चालवायचं आणि मग तो निर्णय झाल्यानंतर कसं त्यांना जवार भेटलं हे ते सांगतील चालता चालता भेटले ते आणि तिथं त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि सहकारामधला हा पहिला प्रयोग आहे की दोन सहकारी साखर कारखाने एकत्र येऊन त्या ठिकाणी आज काम करत आहेत तुम्ही नीट लक्षात या सहकारी कारखान्याबरोबर आपण पार्टनरशिप केली आहे खाजगी बरोबर केलेली नाही हे लक्षात घ्यायची आवश्यकता आहे ना खाजगी बरोबर तुम्ही देवाण घेवाण कराल माझा जास्ती फायदा बघाल इथं दोन सहकारी साखर कारखाना एक सक्षम सहकारी साखर कारखाना आपल्या बरोबर आला आणि आपण ही पार्टनरशिप एकत्रित करून त्या ठिकाणी आजपर्यंत आपली वाटचाल आहे आम्ही ज्या वेळेला आलो त्यावेळेला कारखाना कितीचा होता अडीच हजार टनाचा होता दत्तोबा तुम्ही आता वाहतूक करताय कितीने चालत होता लायसन अडीचं होतं अडीच केलं होतं का अडीच नाही कधी चालला नाही आता त्या वेळेपासून आम्ही काही सुधारणा करायचा प्रयत्न केला त्या फार अपुऱ्या पडल्या तेवढ्या आमच्याकडं निधी तेवढा आम्हाला निधी उपा उपलब्ध करणं उभा करणं शक्य नव्हतं त्यामुळं जवारच्या माध्यमातून आपण हा निधी उपलब्ध केला उभा केला आज पाच हजारापर्यंत गेल्या वर्षी आपण गेलो का गेलो नाही पाच हजारा वर्ष पर्यंत आपण गेलो चालू वर्षात त्यामध्ये अधिक कसं पुढं जाता येईल आणि दहा हजारापर्यंत हा कारखाना कसा नेता येईल अशा दृष्टीने आज आपण प्रयत्नशील ह्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचंय कारखाना कुणाच्या ताब्यात आहे याहीपेक्षा हा कारखाना हा तुमचा आहे आणि हा दहा हजाराचा ज्या वेळेला होतो त्यावेळेला या कारखान्याचं खऱ्या अर्थाने तुम्हाला त्याचा फायदा होत असतो कारखाना वाढतो तुम्ही आता सारखेच तक्रारी करता पाच हजार करून सुद्धा तुमचा ऊस आम्ही वेळेवर आणू शकत नाही वस्तुस्थिती आहे का नाही हे खरं आहे ते आम्ही कबूल करतोय ना की पाच हजार करूनसुद्धा या ठिकाणी आपण योग्य न्याय आपल्या ऊस उत्पादकांना देऊ शकत नाही वस्तुस्थिती आहे त्याकरता सक्षम त्या ठिकाणी प्रोग्रॅम राबवणे आणि त्याचबरोबर दहा हजाराचा जर केला तर त्या ठिकाणी कुणाचाही ऊस त्या ठिकाणी आणण्यासाठी अडचणी येणार नाहीत पण हे करत असताना मला तुम्हाला विनंती करायची आहे अडचाली ऊस मात्र कमी झाला पाहिजे तरच कारखाने टिकणार आहे कारखाने दोन महिने चालवण्यासाठी कारखाने नसतात दहा हजाराचा करा पंधरा हजाराचा करा वीस हजाराचा कारण दोन महिन्यात कारखाना बंद करा असं होऊ शकत नाही कारखाना सक्षम चालवायला किमान तो दीडशे किमान दीडशे दिवस तरी तो चालला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून अडसाली ऊसाबरोबरच सुरू ऊस असेल पूर्व हंगामी ऊस असेल ह्याही ऊसाची आपल्याला त्या ठिकाणी लागण करावी लागणार तरच या ठिकाणी हे सर्व शक्य होणार आणि तरच तुम्हाला योग्य त्या ठिकाणी भाव सुद्धा मिळणार आहे योग्य तुम्हाला त्या ठिकाणी ऊसाच्या दरापेक्षा योग्य वेळेत ऊस जाणार आहे आणि हेही पुढं जाऊन सांगतो की जे ऊस उशिरा पूर्व हंगामी हंगामी ऊस जे करतील एक वर्षाचा ऊस करतील त्यांना वेगळं अनुदान देण्याच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला विचार ना ना करता येईल कारण तुमचा ऊस उशिरा येणार आहे तर त्याकरता वेगळं अनुदान सुद्धा आपल्याला देता येईल अनेक कारखान्यामध्ये ते केलं जातं परंतु केन डेव्हलपमेंट हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे आणि तो प्रभावीपणे जर आपण राबवला तरच हा कारखाना योग्य रीतीने चालू शकणार ऊस विकास हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे <coughs> दुर्दैवाने त्याकडे आपल्याला फार लक्ष देता आलं नव्हतं गेल्या तीन वर्षापासून आपण प्रयत्न करतोय पण अजून त्याला पाहिजे तशा प्रमाणात आपल्याकडून सुद्धा त्याला प्रतिसाद मिळत नाही तो मिळावा ही मला आपल्या सर्वांना विनंती करायची काहीतरी शेतकऱ्यांनी आमच्या फक्त वाईस चेअरमननी त्याच्यामध्ये भाग घेतला शंभर टन ऊस त्यांनी त्या ठिकाणी काढून दाखवला आहे त्याच्यामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त सभासदांनी भाग घ्यावा अशी मला आपल्याला विनंती करायची आहे हा कारखान्याची निवडणूक पुढं का गेली वगैरे यावरती चर्चा झालेली आहे माझी तर असं म्हणणं आहे की तुम्ही निवडणूक लवकरात लवकर होऊ दे जे काही निर्णय व्हायचा निवडणुकीत तुम्ही मंडळी घेणार आहात तो आम्हाला मान्य असेल ना त्यात काय अडचण आहे आणि ह्या ह्या कोर्ट कचेऱ्याचा आम्हाचा आम्ही आल्यापासून पहिला अनुभव आणि हायकोर्टातला वकील आणि त्यांचे खर्च हे अनावश्यक आपल्या सगळ्यांवरती पडणारे बोजे आहेत त्याची काही आवश्यकता नाही आणि आव भोसले साहेब चालवताना आपल्याला सगळ्यांना मिळूनच चालवावला का तुमचा मागं ठेवून त्या ठिकाणी माझ्या एकटेचा उसावर कारखाना चालणार सर्वांचा ऊस घेतला तर चालणार आहे आणि ज्या दिवशी कारखान्यात पाऊल ठेवलं कधी राजकारण कारखान्याच्या माध्यमातून केलं गेलं कोणी सांगावं या कारखान्याच्या माध्यमातून राजकारण केलं आणि सहकार क्षेत्रामध्ये राजकारण करण्याचे दिवस संपलेले आहेत कृपया लक्षात घ्या कामगारांनी लक्षात घ्या संचालक मंडळांनी लक्षात घ्या आणि तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या हिथून पुढे इथून कुणाचा व्यक्तीचा फायदा होणं शक्य नाही इथं समूहाचा फायदा होण्याच्या दृष्टीने ही सहकारी संस्था त्याचा तो प्रमुख उद्देश आहे तो प्रमुख उद्देश ठेवूनच आपल्याला इथून पुढच्या काळात सहकारी संस्थांच्या माध्यमातून काम करावं लागेल अन्यथा आपल्या पुढं पुष्कळशी आव्हानं आहेत अनेक खाजगी कारखाने आपल्यासमोर आहेत साखरवाडीचं फार मोठं आव्हान डॉक्टर साहेब आपल्यासमोर आहे आणि ह्या आव्हानाला जर तोंड द्यायचा असेल तर त्याप्रमाणेच आपल्याला सुद्धा आपला कारखाना अत्यंत व्यावसायिकदृष्ट्या आपल्याला सुद्धा चालवावा लागेल त्याच वेळेला आपल्या कारखान्यातून मध्ये सुद्धा आपल्याला योग्य भाव हा मिळू शकेल आणि त्याकरता जाता जाता एकच सांगतो पूर्वी चेअरमन असतानाही मी हा कारखाना पाहिलाय त्यावेळेला कामगारामध्ये आणि सभासदामध्ये जी ह्या कारखान्याविषयी आत्मीयता होती काय झालं तरी माझा मी श्रीरामला देणार काय दर ही जी आत्मीयता होती आज ती आत्मीयता सहकार क्षेत्रामध्ये कुठेही दिसून येत नाही ती निर्माण झाल्याशिवाय कुठलाही सहकार टिकू शकत नाही फायद्यासाठी सहकार आणि ज्या वेळेला त्या ठिकाणी कमी असेल त्यावेळेला माझा जिथं जास्त असेल तिथं हे कुठंतरी बदललं पाहिजे आत्मीयता जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत कुठलीही सहकारी संस्था त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे चालू शकत नाही हे मात्र लक्षात घेण्याची आवश्यकता आहे अर्थात ती आत्मीयता निर्माण तुम्ही दूर केली अशातला भाग नाही त्याला व्यासपीठावरील किंवा कारखाना चालवणारे सुद्धा तेवढे ते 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 जबाबदारी ते आहेत ही आत्मीयता मात्र आपल्याला निर्माण केली पाहिजे ही संस्था आपली आहे एकमेव सहकारी साखर कारखाना ह्या संपूर्ण परिसरात तो जर नसेल तर फार मोठी अडचण होईल म्हणजे मला काय खाजगीबद्दल काही चुकीचं बोलायचं नाही परंतु नक्कीच मोठी अडचण होईल हे तर तुम्ही वाटेल तर असा प्रश्न विचारू शकता कुठल्या कारखान्याच्या सभेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारता येतील तुम्हाला संबंधच नाही ना तुम्ही हाय कोण तुम्ही ऊस उत्पादक आहात ठीक आहे ऊस घाला संपला विषय तुमचा तुम्ही काय सभासद इथं तुमचा का का एक जरी शेअर असला तरी तेवढीच किंमत शंभर शेअर जरी असले तरी तेवढीच किंमत त्याच्यामध्ये काय फरक हे आपल्याला विसरता येणार नाही डॉक्टरांनी सांगितलं जाता जाता तीच मी विनंती करतो ज्यांच्या कुणाचे घराण्यामध्ये दुर्दैवाने काय मयत झाले असतील त्यांनी रितसर कागद द्यावीत ज्या दिवशी देतील पुढच्या बीटिंगला घेऊन त्या ठिकाणी ते मंजूर केले जातील यामध्ये कुठेही अपवाद केला जाणार नाही हे स्पष्टपणे जाहीरपणे या ठिकाणी मी सांगतो परंतु त्याचबरोबर आपण आपल्या शेअरची पूर्तता आहे जी शासनाच्या धोरणाप्रमाणे पंधरा हजार तुम्हीच मिटिंगमध्ये मान्य केलेली आहे ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत एवढीच विनंती करतो कारण अनुभव असा आहे ऊसातून कापायला गेलो की ऊसच दुसरीकडं जातो मग तुम्ही ऊसच देतलंय कापायचं म्हटलं की ऊस चालला दुसरीकडे तुम्ही तुम्ही जर आज सगळे जर ठरवत असला की उसातून कापून द्यायला आमची मान्यता आहे आणि ते सुद्धा एकदम नव्हे एकदम नव्हे टप्प्याटप्प्यानी मी म्हणतच नाही एका सीझनला सगळीच द्या टप्प्याटप्प्यानी तुम्ही त्याला मान्यता द्यावी ही एक विनंती करतो मयताचे जेवढे जे काय आहे तेवढे तुम्ही कागदपत्र आणून द्या आजपर्यंत कधीच कुणाला अडवलं नाही आणि भोसले साहेब मयत जे आहेत ते बहुतेक पूर्वीचे शिवाईराजांच्या काळातलीच लोक आहेत त्यामुळं त्यामुळं करायला अडचण काय आहे तुम्हाला आता गंमत म्हणून सांगतो शिवाजीराजांचा शेअर सुद्धा अजून माझ्या नावावर नाही कारण मी सभासद उदाहरण आहे मी सभासद झालोय आता त्यांचा आणखी आणून माझा फायदा काय अशी भावना अनेकांची आहे की ते पंधरा हजार रुपये पूर्ण करा पण मी हायच की सभासद चाललाच आहे आता आणखी एक शेअर घेऊन मी करू काय अशी भावना काहींची आहे त्यामुळं करायला काही अडचण नाही आमची पूर्णपणे तयारी आहे जेवढे अर्ज येतील रीतसर असतील ते आम्ही करायला तयार आहे आज आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहायला डॉक्टर साहेब वरुणराजाची कृपा आहे कारण सकाळी मला जरा काळजी वाटायला लागली आणि ही आत काय एवढी सभासद बसले नसते आपण मोठ्या संख्येने सर्व सभासद बंधू या ठिकाणी आलात आपल्या सर्वांचे मनापासून आपले आणि या कारखान्यामध्ये तेवढंच आम्हाला सहकार्य करणारे आमचे कामगार बंधूंचा सुद्धा मनापासून आभार मानतो आणि थांबतो महाराज बोलतील एक मिनिट महाराज अर्धा मिनिट हे पा एक मिनिट माझा माझा एक असा थोडक्यात मुद्दा आहे की जे तुम्ही श्रीरामकार